नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशु समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे आपल्यासमोर बकरीचा बच्चा दिसत आहे, हे मित्रांनो जवळपास आठ दिवसाचा आहे. मित्रांनो, हा बच्च्याचा प्रॉब्लेम हे आहे मित्रांनो, हा जे बच्चा आहे दूध वगैरे व्यवस्थित घेत आहे, लॅट्रिन करत आहे, सू करत आहे, पण याला उठायला त्रास होऊन राहिला मित्रांनो. जेव्हा पण तो उठतो, उठायचा प्रयत्न करतो, पण त्याला उठता येत नाही मित्रांनो. म्हणजे जे पण याचे चारी पाया आहेत त्याच्यामध्ये वेन्स आखडल्यामुळे त्याला चा उभं व्हायला प्रा त्रास होत आहे मित्रांनो. आणि तो उभा झाला की पडून राहिला मित्रांनो. तर मित्रांनो, याचे जे पाया आहेत आखडल्यासारखे झाले आहे मित्रांनो. बाकी सर्व दूध वगैरे लॅट्रिन वगैरे हा बसूनच करत आहे. दूध तर याला पकडून पाजावं लागत आहे आणि लॅट्रिन आणि सू हे आपण तो दिसत आहे ते ओला होऊन तो जाग्यावरच करून राहिला मित्रांनो. हे बघा, त्याला उठवलं आहे आता आणि त्याला उठवलं आहे तो हा पळून जातो मित्रांनो, जास्त वेळ राहत नाही. ते बघा, त्याचं उभं राहण्याची पद्धत पहा मित्रांनो, असं आकडल्यासारखे पाय आहेत. तर याचं उपाय म्हणून मित्रांनो मी दोन औषध द्यायला सांगितलं मित्रांनो. ते जवळपास पंधरा दिवस द्यायला सांगितलं कंटिन्यूमध्ये. ते औषध दिल्याने याचा चांगला याच्यामध्ये फायदा झाला आहे आणि हा चालायला लागला. हे बघा मित्रांनो, हा पडला आता आणि उठायचा प्रयत्न करतो पण याला उठता येत नाही. हे बघा, तो अजून पडणार. तर मित्रांनो, या प्रॉब्लेममध्ये मी जे औषधं सांगितली ते नेरोकाइंड सायरप आहे मित्रांनो आणि वुमनचं आहे जेनकोविट हे सायरप आहे. हे सायरप मित्रांनो जेनकोविट हे म मल्टी मिनरल वगैरे आहेत त्याच्यामध्ये आणि नेरोकाइंड सायरप हे या बच्च्यामध्ये जे पण आखडण आहे पायामध्ये, वेन्स वगैरे मोकळे करणार आणि याला थोडंसं पायामध्ये थोडं मजबूती येणार मित्रांनो. हे बघा, वारंवार तो पळत जाते तो. ठीक आहे, तर अशा रीतीने या केसला मी हँडल केला आहे मित्रांनो. आणि या छोटा बच्चा आहे म्हणून याला आपण इंजेक्शन पण लावू नाही शकत मित्रांनो. ठीक आहे, म्हणून याला सायरप देऊनच आपल्याला याचा हे करणं इलाज करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आशा करतो मित्रांनो हे माहिती तुम्हाला आवडली असेल. आणि मित्रांनो जर माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नको, कारण की जे जेव्हा पण मी नवीन विषयावर टॉपिकवर व्हिडिओ बनवणार त्याची आपल्याला डायरेक्ट नोटिफिकेशन मिळणार मित्रांनो, आणि आपण या यूट्यूब चॅनलशी जुळून राहणार मित्रांनो. ठीक आहे, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.